काँग्रेसने एकट्याने लढल्यास 50% उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल, प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस एकटी लढली तरी अर्ध्याहून अधिक जागांवर डिपॉझिट जप्त होईल, अशी टीका वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली. तसेच मुस्लिमांनी मनात आणलं तर भाजपच्या 48 पैकी 40 जागांचं मोठं नुकसान होऊ शकेल, असंही ते म्हणाले. मुस्लिमांनी योग्य उमेदवाराला मतदान केलं तर भाजपच्या 40% उमेदवारांचं आणि काँग्रेसच्या अर्ध्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल. इंडिया आघाडीचं जे झालं ते महाविकास आघाडीचं झालं तरीही मुसलमानांच्या हाती राजकीय खेळी राहू शकते. भाजपने मुस्लिमांना ब्लॅक आउट केले, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. याच कारणामुळे मुस्लिमांना आता सेक्युलर पक्षांकडे जाण्याची संधी आहे. असं असताना जर शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस आणि वंचित जर वेगवेगळे लढले तर धर्माचं राजकारण संपून जाईल, कारण त्यावेळी सर्वच उमेदवार हे हिंदू असतील. तर यानंतर समाजाचं राजकारण सुरू होईल. अशावेळी जो आपल्या समाजाचं मत घेऊन क्रॉस व्होटिंगसाठी प्रयत्न करेल, जो मोठ्या समाजाचा असेल त्याला मुस्लिमांनी मतदान करावं, म्हणजे तो उमेदवार हा भाजपला चांगली लढत देऊ शकेल. मुस्लिमांनी डोकं लावून मतदान केलं तर 48 पैकी 40 जागांवर भाजपचं मोठं नुकसान होणार आहे. काँग्रेस जर एकट्याने लढली तर त्यांच्या अर्ध्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार आहे.
मी असं म्हणालो की राजकीय खेळी ही मुसलमानांच्या हातात आली. एकत्र लढले तर मुसलमानांना आघाडीला तुम्ही मतदान द्या, हे माझं वक्तव्य होतं. दुसरं मी असं म्हणालो त्या ठिकाणी की धरून चाला, जे इंडियाचं झालं ते जर महाविकास आघाडीचं झालं तरीही राजकारण जे आहे ते तुमच्या हातात आहे. आणि त्याचं कारण असं की बीजेपीने मुसलमानाकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं आहे, म्हणजे तो ब्लॅकआउटच केलेला आहे. त्याच्यामुळे मुसलमानांना दुसरीकडे जाण्याची असणारी जी काही संधी होती ती संधी बीजेपीनेच बंद केली अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे असणारा आता त्यांच्याकडे सेक्युलर पार्टीज कडे जाण्याचा मार्ग राहिलेला आहे. किंवा कुठल्या सेक्युलर पार्टीकडे जायचं हे त्यांना मांडत असताना की काँग्रेस वेगळी लढली, NCP वेगळी लढली, शिवसेना उद्धव ठाकरे वेगळी लढली आणि वंचित वेगळी लढली, तर धर्माचं राजकारण संपलं.
इन्क्लुडिंग BJP हे सगळेच उमेदवार हिंदू असतात. त्याच्यामुळे धर्म सगळ्यांचा हिंदू असल्यामुळे तो रिलिजियस कार्ड प्ले करता येत नाही, अशी असणारी परिस्थिती. मग काय होणार तिथे? तर समाजाचं राजकारण सुरुवात होणार आणि समाजाचं राजकारण सुरुवात होताना ज्या कुठल्या उमेदवाराची कॅपॅसिटी आहे की आपल्या समाजाला क्रॉस करून उरलेल्या समाजाचं मतदान घ्यायचं, असा जो उमेदवार आहे की ज्याच्याकडे BJP सोडून उरलेले चार ज्याच्याकडे जास्ती मतं आहेत, तो मग कुठल्याही पक्षाचा असेल, काँग्रेसचा असेल, वंचितचा असेल, NCPचा असेल किंवा तो उद्धव ठाकरे सेनेचा असेल, त्याला तुम्ही असताना निवडून द्या. त्याला मुसलमानाची मतं मोठ्या संख्येने आहे आणि ती मतं ज्याच्याकडे जास्ती आहे त्याच्याकडे टिल्ट झाली तर तो उमेदवार BJPला फाईट करू शकतो, अशी असणारी परिस्थिती. हा सल्ला मी त्यांना रिसोडला.
Bureau report, SBN Marathi, Washim.